लाईफ इन्शुरन्स खरेदी करणं म्हणजे एजंट शोधणं, विविध कंपन्यांच्या पॉलिसीजची तुलना करणं, कागदपत्रांची जुळवाजुळवी करणं, ही प्रक्रिया कित्येक वेळा गुंतागुंतीची वाटते. पण आता हीच एकूण सुविधा सोपी करण्यासाठी विमा सुगम हे ऑनलाईन पोर्टल सुरू करण्यात आलंय आणि याचा ग्राहकांना मोठ्या प्रमाणात फायदा सुद्धा होणार आहे. पण विमा सुगम आहे काय? ग्राहकांना कोणकोणते लाभ मिळणार आहेत? तर अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर जगातील सर्वात मोठं विमा उत्पादने आणि सेवांचं ऑनलाईन पोर्टल म्हणजेच विमा सुगम सुरू झालंय, जिथे विमा खरेदी, व्यवस्थापन आणि सेवा हे सगळं आता फक्त एका क्लिकवर होणार आहे. विमा सुगम ही खरं तर एक डिजिटल सुविधा आहे, जिथे सर्व विमा कंपन्या, एजंट, ब्रोकर, बँका आणि ॲग्रिगेटर्स एकत्र येतात, जेणेकरून ग्राहकांना विमा घेण्यासाठी वेगवेगळ्या कंपन्यांचे दरवाजे ठोठावायची गरज पडणार नाही. जशी आपण अमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरून वस्तू खरेदी करतो, तसंच आता या पोर्टलवरून विमा पॉलिसीजही थेट उपलब्ध होणार आहेत. इथे तुम्ही विमा पॉलिसी थेट खरेदी करू शकता, तुलना करून योग्य पर्याय निवडू शकता, नूतनीकरण करू शकता, तसंच क्लेमची मागणी करू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची कागदपत्र तुम्ही सुरक्षित ठेवू शकता. आता ही सुविधा वेगळी का आहे? तर आजवर पॉलिसी बाजार सारखे पोर्टल्स फक्त वितरक म्हणून काम करतात, म्हणजेच ते तुम्हाला पॉलिसी विकतात पण पूर्ण सेवा ही देत नाहीत आणि अनेक वेळा जास्त कमिशन सुद्धा करतात. पण विमा सुगम वेगळा आहे, कारण यामध्ये सर्व विमा कंपन्या थेट सहभागी आहेत आणि त्यातल्या बऱ्याच कंपन्यांचं BSIF मध्ये थेट भाग भांडवल आहे. याचा अर्थ इथे ग्राहकांसाठी खर्च खूप कमी राहणार आहे आणि पारदर्शकता जास्त, तसंच एकाच जागी सर्व प्रकारचे विमा सहज मिळणार आहेत. विमा सुगमची वैशिष्ट्य काय आहेत? तर या पोर्टलवर तुम्हाला जीवन विम्यातील सर्व योजना, टर्म प्लॅन्स, बचत योजना आणि वार्षिक योजना मिळणार आहेत. यात आरोग्य विम्याचे पर्याय आहेत, जे वैद्यकीय आणि आरोग्याच्या सर्व गरजा पूर्ण करतील. तसंच वाहन विमा, प्रवास विमा आणि वैयक्तिक अपघात विमा मिळणार आहे. तसंच व्यवसायांसाठी मालमत्ता विमा, आरोग्य विमा, कृषी आणि सागरी विम्यांचे पर्याय, म्हणजेच व्यक्तिगत ते व्यावसायिक सर्व विमा गरजा या एकाच डिजिटल छताखाली पूर्ण होणार आहेत. आता या विमा सुगमचं महत्व काय आहे? तर BSIF चे अध्यक्ष राकेश जोशी म्हणाले की हे उद्घाटन राष्ट्रासाठी एक अखंड, सर्वसमावेशक आणि तंत्रज्ञानावर आधारित विमा इकोसिस्टीम तयार करण्याचं प्रतीक आहे. तर बजाज अलायन्स जनरल इन्शुरन्सचे MD Tapan Singhel यांनी सांगितलंय की विमा सुगम भारताच्या विमा क्षेत्रात क्रांती घडवेल आणि जागतिक बेंचमार्क तयार करेल. हे खरं तर फक्त पोर्टल नाही, तर भारताच्या डिजिटल अर्थव्यवस्थेतील आणखी एक मैलाचा दगड आहे. पण आजवर विमा हा अनेकांसाठी गोंधळाचा विषय होता. कुठली पॉलिसी योग्य, कुठल्या कंपनीवर विश्वास ठेवावा, कागदपत्र कुठे ठेवावीत, क्लेम कसा करायचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता तुम्हाला एकाच क्लिकवर मिळणार आहेत. ही रील जास्तीत जास्त शेअर करा आणि TOD मराठीला फॉलो करायला विसरू नका.